नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपला जत तालुका हा अत्यंत दुष्काळी आहे आणि पाणी टंचाईची अवस्था नेहमीच अत्यंत भयानक अवस्था प्राप्त करत असते. मात्र त्यापेक्षाही भयंकर जी समस्या आहे ती जत तालुक्यामध्ये ज्या पाणी योजना राबवल्या जात आहेत त्याच्यामधील भ्रष्टाचाराची समस्या ही अत्यंत भयानक आहे. जलस्वराज्यपासून ते जलजीवनपर्यंत ज्या योजना झाल्या त्या योजनेमध्ये ठेकेदार, स्थानिक नेते आणि अधिकारी यांनी अक्षरशः लूट केलेली आहे, प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे आणि सगळ्या योजना, जवळजवळ सगळ्या योजना ह्या भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकलेल्या आहेत. अनेक काळ्या यादीतले ठेकेदार पुन्हा नव्या नावानं रजिस्ट्रेशन करून जत तालुक्यातील पाणी योजनेचे ठेके घेत आहेत असं स्पष्ट झालं आहे. आणि याबाबतची तक्रार जी आहे ती निगडी खुर्द येथील सरपंच सौ अंजना संजय कोळी यांनी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती धोडमिसे यांच्याकडे केली आहे. जत तालुक्यातील बागलवाडी या गावचा ठेका आणि येळवीचा बोका सध्या हे समीकरण ग्रामीण पाणीपुरवठा या विभागामध्ये जोरात सुरू झालेलं आहे. बागलवाडीच्या ठेकेदारांनी आपल्या नावावरती 8 ते 10 ठिकाणी ठेके घेतलेले आहेत, परंतु स्वतः काम न करता तो येळवीच्या एका ठेकेदाराला हा सर्व ठेका देतो आणि त्याच्याकडून काम करून घेतो. डबल कमिशन आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम अशा पद्धतीची कामं सुरू आहेत आणि हे दोन्ही ठेकेदार अत्यंत मालामाल झालेले आहेत आणि कोट्यावधी रुपयांची संपत्ती त्यांनी गोळा केलेली आहे. निगडी गावामध्ये जे जलजीवन मिशनचं काम सुरू आहे ते अत्यंत निकृष्ट आहे. त्याची पाईपलाईन व्यवस्थित केली नाही, त्याची खुदाई केली नाही, शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली नाही. गावामध्ये जे पेविंग ब्लॉक आहेत सगळे पेविंग ब्लॉक उकरून टाकलेले आहेत. दलित वस्तीमध्ये पाण्याच्या पाईपलाईन आणि नळ कनेक्शनचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दलित वस्तीमधील पेविंग ब्लॉकच्या कामाचं अत्यंत नुकसान केलेलं आहे. ज्या पाईप मुजवलेल्या आहेत त्याची खोली व्यवस्थित नाही आहे, पण पाईप मुजवताना त्याच्यावर माती टाकून पाईप न मुजवता JCBनं थेट मुरुम टाकून पाईपा मुजवलेल्या आहेत. अशा अनेक प्रकारच्या तक्रारी आहेत आणि वारंवार तक्रारी करून पण जत ग्रामीण पाणीपुरवठा योजनेचे जे उपअभियंता आहेत ते आणि शाखा अभियंता या सर्वांच्या संगनमतानं हा सर्व गैरप्रकार चालल्याचा आरोप सरपंचांनी केलेला आहे. आणि या योजनेच्या कामाची चौकशी जी आहे ती त्रयस्थ यंत्रणेमार्फत करावी. शिव मॅडम यांनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि संबंधितावर कारवाई करावी. प्रसाद काटकर जे उपअभियंता आहेत आणि त्यांचे जे गावित नावाचे जे शाखा अभियंता आहेत त्यांची चौकशी करावी अशी मागणी सरपंच मॅडमनी केली आहे. Jay Bharat News साठी ब्युरो रिपोर्ट, जत.